त्याबरोबर त्यांनी एक दुजे के लिएची तिकीट आणून ठेवली होती. आता कर्जासाठी लागणारी कागदपत्रसुद्धा कधी एकाच वेळेला सांगायची नसतात. पूर्वी तर खरं तर कर्ज घेणं कमीपणाचं समजलं जायचं, पण आता अधिक जेवढी अधिक कर्ज तेवढे तुम्ही मोठे. त्यात तुम्ही जर थकबाकीदार असाल तर बँकेचे सन्माननीय ग्राहक. मागे एकदा एका थकबाकीदाराकडे मी वसुलीसाठी गेलो होतो, तर त्यानं मलाच विचारलं, तुम्ही काही थकबाकीदारांचं गॅदरिंग वगैरे घेता का नाही? म्हणलं, बाळा पैसे भर आधी ते. हे असं सगळं विचित्र झालंय. आता सगळं वातावरण जागतिक आणि बँकर माणूस आगतिक झालाय. या साऱ्या तीव्र स्पर्धेच्या, अनिश्चिततेच्या, ताणतणावाच्या काळातही सर्वसामान्यांसाठी सहकारी बँका असणं फार गरजेचं आहे. बिझनेस आणि प्रॉफिट हेच दोन शब्द आता सगळ्यांसाठी महत्त्वाचे ठरलेत. आता सहकारी बँकांनीच एकमेकांना खंबीरपणे साथ देऊन या परिस्थितीतून मार्ग काढायला हवा आहे. म्हणून शेवटच्या एक मिनिटामध्ये सहकारी बँकांसाठी हे गौरवपर पत्र वाचतो, पण त्यापूर्वी आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करतो. त्यांना उद्धारू, विश्वसनीय व्यवहारांनी सकल जनांना उद्धारू, चिरंतन राहील हा सहकाराचा महामेरू, चिरंतन राहील हा सहकाराचा महामेरू. धन्यवाद.
धन्यवाद मिलिंदजी. यानंतर आपले एक या परिषदेच्या निमित्ताने असलेले एक प्रायोजक आहेत, ESDS software solution. ते आपलं 10 मिनिटात आपलं प्रेझेंटेशन आपल्याला देणार आहेत. विवेक खरपुडे इथं त्यांचे अधिकारी उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की कृपया आपलं प्रेझेंटेशन सुरू करू. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
नमस्कार. हॅलो. सर्व अधिकारी आणि मान्यवरांना अभिवादन, नमस्कार. जेवणानंतर आता प्रेझेंटेशन द्यायचं म्हटलं फार कठीण काम आहे, सगळ्यांना एंगेज ठेवायचं, पण जास्त वेळ घेणार नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे, सगळे बँकिंग क्षेत्रातून आहेत आणि बँकिंग क्षेत्रासाठी लागणारी टेक्नॉलॉजी आणि त्याला असलेले रेग्युलेटरी RBI आणि ESDS कुठल्या सुविधा देतात RBI guidelines अनुसार, या विषयांना मी आता मांडणार आहे. नेक्स्ट. नेक्स्ट. सो मी विवेक खरपुडे, ESDSमध्ये गेल्या 13 वर्षापासून कार्यरत आहे. डेटा सेंटर आणि क्लाउड हे सोल्युशन्स डिझाईन करणं, गव्हर्नमेंट, एंटरप्राइज, बँकिंग सेक्टरसाठी cloud solutions, data center solutions, security solutions, consultancy असे वेगवेगळे उपक्रम आम्ही इथे करतो. याच्या आधी 15 वर्ष मी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये डेटा सेंटर सांभाळलेले आहेत, जसं National Stock Exchange, Singapore Mercantile Exchange, TDK, Bhujbal Knowledge City अशा नामांकित कंपन्यांचे डेटा सेंटर्स मी बघितलेले आहेत, उभारलेले आहेत, सांभाळलेले आहेत.
कालपासून आपण वेगवेगळ्या सत्रांमध्ये बँकिंग सेक्टरशी रिलेटेड सायबर सिक्युरिटी किती महत्त्वाची आहे आणि आजच्या युगामध्ये सायबर अटॅक्स किती होत आहेत आणि हे किती सिरियसली घेतलं पाहिजे याच्यावर आपण वेगवेगळ्या वक्त्यांकडून ऐकलं आहे. त्याच्यावरच थोडासा अजून प्रकाश टाकतो. RBIच्या लेटेस्ट रिपोर्टप्रमाणे गेल्या जानेवारी ते ऑक्टोबर 2023 मागच्या वर्षी टोटल 13 लाख अटॅक झालेले आहेत आणि या 13 लाख अटॅक्सपैकी सर्वात जास्त 50%पेक्षा जास्त अटॅक्स हे वल्नरेबिलिटीमुळे झालेले आहेत. Vulnerable web apps, database server, आपलं लॅन, वॅन तुमच्या सिस्टमचा ॲक्सेस मिळवतात आणि तिथे अटॅक करतात. हे 50%पेक्षा जास्त याची संख्या आहे. त्यामुळे सायबर सिक्युरिटी हा फार महत्त्वाचा विषय. तुम्ही जर तुमचे ॲप्लिकेशन्स क्लाउडमध्ये टाकलेत, डेटा सेंटरमध्ये टाकलेत, डेटा सेंटर आणि क्लाउड तर सिक्युअर असतंच, पण त्याच्या व्यतिरिक्त जे बाकीचा जो सेटअप असतो, तुमचे प्रिंटर झाले, डेस्कटॉप झाले, लॅपटॉप झाले, हे पण सिक्युअर करणं फार महत्त्वाचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त युजर गायडन्स, युजर अवेअरनेस, आपल्या सगळ्या एम्प्लॉईजला सिक्युरिटीबद्दल अवेअरनेस असणं वेळोवेळी. टेक्नॉलॉजी ज्या पद्धतीने जेवढ्या प्रगतीने पुढे जाते आहे, रोज नवीन नवीन सॉफ्टवेअर्स येत आहेत, रोज नवीन नवीन अटॅक्सच्या पद्धती येत आहेत, तसेच सिक्युरिटीचे पण नवीन नवीन सोल्युशन्स येत आहेत. मग हे आत्मसात झाले पाहिजे, लोकांना याच्याबद्दल अवेअरनेस झाली पाहिजे. फक्त युजर्सच नाही, आपले एम्प्लॉईजच नाही, तर आपल्या कस्टमर्सला सुद्धा याचं अवेअरनेस दिलं गेलं पाहिजे. मग यासाठी कुठले गाईडलाईन्स फॉलो केले पाहिजे? तर RBIने आपल्याला खूप चांगले गाईडलाईन्स दिलेले आहेत पूर्ण बँकिंग सेक्टरसाठी. मग RBIच्या गाईडलाईन्सप्रमाणे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, सायबर सिक्युरिटी फ्रेमवर्क.